नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा नवीन भागामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील तालुक्याचे ठिकाण असलेल्या माढा येथे माढा किल्ला पाहण्यासाठी जात आहोत, ज्याला की माढ्याचा राजवाडा किंवा madha gadi म्हणून सुद्धा ओळखलं जातं. येथील ग्रामदैवत madheshwari देवीच्या नावावरून या गावचे नाव माढा असे पडले आहे. madheshwari देवीच्या मंदिरापासून किल्ला हा एक 300 ते 400 मीटर अंतरावरती आहे. त्यामुळे प्रथमतः तुम्ही येथे येऊन madheshwari देवीचे दर्शन घेऊन नंतर किल्ला पाहायला जाऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला किल्ल्याची जी बाह्य तटबंदी आहे त्या बाह्य तटबंदीच्या चार टोकाला असलेले बुरुज आपल्याला पाहायला मिळतात, जे की आजही एकदम मजबूत आणि चांगल्या स्थितीमध्ये असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. रस्ता हा किल्ल्याच्या चारी बाजूने आहे, त्याच्यामुळे पलीकडून मंदिराकडून एक आणि किल्ल्याला वळसा घालून एक रस्ता किल्ल्याकडे जातो. किल्ल्याच्याच बाह्य तटबंदीलगत शाळा आहे आणि शाळेच्या समोर एक पडझड झालेली विहीर आपल्याला पाहायला मिळते. पाण्याच्या टाकीजवळून आपण थोडेसे समोर आल्यानंतर आपण जो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजापर्यंत आपल्याला येता येते. किल्ल्याच्या समोर मोकळे पटांगण आहे, त्यामुळे तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जरी घेऊन आला असाल तरी तुम्ही ते समोर पार्क करू शकता. या भुईकोट किल्ल्याचे प्रवेशद्वार हे उत्तराभिमुख आहे. मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूस या पहारेकऱ्याच्या देवड्या पाहायला मिळतात. या किल्ल्याला तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही भेट देऊ शकता. तसेच येथे भेट देण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. देवड्या पाहून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचे अवशेष दिसून येतात, ज्याच्यामध्ये जे दगड आहेत त्या दगडावरती त्या काळी पिलर होते आणि पिलरावरती वरती मंडप होता, जो की हा या किल्ल्याचा मुख्य भाग असेल. रावरामबाजी निंबाळकर यांनी 1710 साली हा किल्ला बांधून घेतला. आजही रावरांबा निंबाळकर यांचे जे नवे वंशज आहेत, यशवंत आनंदराव निंबाळकर यांच्या ताब्यात हा किल्ला आहे. किल्ल्याचा जो आतमधील भाग आहे त्याची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे, त्यामुळे आतील ज्या वास्तू होत्या त्या मोठ्या प्रमाणात मातीखाली गाडल्या गेल्या आहेत.
मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूची जी तटबंदी आहे तेथे आपल्याला 3 खोल्या पाहायला मिळतात. या किल्ल्यावर एकूण 6 खोल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये काही तटबंदीमध्ये असलेली दारुगोळ्याची कोठारे आपल्याला इथे पाहायला मिळतात. असं बोललं जातं की हा जो किल्ला आहे आणि जे madheshwari devi मंदिर आहे या दोन्हीमध्ये एक भुयारी रस्ता जात होता, जिथे की या किल्ल्यामधील ज्या स्त्रिया होत्या त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी त्या भुयाराचा वापर करत असत. या किल्ल्याच्या वरची जी तटबंदी आहे त्यावरती जाण्यासाठी अशी पायऱ्याची सोय आहे. म्हणजे जे किल्ल्याचे 4 बुरुज आहेत त्या साईडला चढण्यासाठी चारी बाजूकडून इथे पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांचे जे जावई होते महाजी निंबाळकर यांच्या दासीपुत्राचा हा मुलगा होता रंभाजी निंबाळकर यांना 1707मध्ये माढ्याची जागिरी मिळाली होती. आणि येथे लोक असेही सांगतात की जे रावरंभा निंबाळकर होते यांची राजगादी इथे होती आणि नंतरच्या काळात जसं काळ निघून गेला त्यानंतर ती गादी करमाळा येथे नेण्यात आली. किल्ल्याचे मुख्य जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराची जी तटबंदी आहे ती मजबूत स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु बाकीच्या ज्या 3 बाजू आहे त्याच्यावरची जी तटबंदी आहे त्याची थोडीशी पडझड झालेली आहे. जे दगडी बांधकाम आहे ते चांगल्या स्थितीमध्ये आहे, तर वरती जे वीट बांधकाम केले गेले आहे त्याची पडझड झाली आहे आणि काही ठिकाणी जी तटबंदी आहे तीही आतील बाजूनी ढासळली आहे आणि जी तटबंदीची बाहेरची बाजू आहे ती एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्याच्या चारी बाजूला 4 मोठाले बुरुज आहेत आणि त्याच्यावरती तोफा ठेवण्यासाठीची जी जागा आहे ती तयार केली गेली आहे. पावसामुळे किल्ल्याच्या आतमधील जो भाग आहे तेथे मोठ्या प्रमाणावर गवत उगवले आहे, त्याच्यामुळे जो किल्ला आहे तो पूर्णपणे पाहता नाही येत. तसे पाहायला गेलं तर हा किल्ला छोटासा आहे, म्हणजे 1 ते 1.5 एकरामध्ये हा किल्ला असेल आणि हा किल्ला पूर्ण पाहण्यासाठी एक पाऊण ते 1 तास एवढा वेळ आपणासाठी पुरेसा आहे. या किल्ल्यामध्ये पाहण्यासाठी सोय म्हणजे येथे असलेली विहीर. ही विहीर एक 5 ते 6 फूट अशी रुंद आहे आणि एक 50 ते 60 फूट खोल असेल.
मुख्य दरवाजापासून जो रस्ता येतो, जो की डाव्या साईडला जातो, तिथे विट्याचे हे बांधकाम आहे आणि त्याच्याच साईडला ही विहीर असलेली आपणाला पाहायला मिळते.
इसमें बर्फ बड़ी बारी होते है।
या विहिरीमध्ये आतमध्ये उतरण्यासाठी असलेल्या छोट्याशा पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. जो किल्ल्यामधील आतमधील भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणावर आतमधून पडझड झाली आहे, त्याच्यामुळून ह्या किल्ल्यावर पूर्ण साईडनं आपल्याला फेरी मारता येत नाही. हा जो किल्ला आहे तो किल्ला आता कात टाकतोय, म्हणजेच किल्ल्याला त्याचं पुन्हा वैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाकडून केला जातोय. त्यासाठी इथे काम चालू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्याचा जो पडझड झालेला भाग आहे तो कॉन्क्रीटद्वारे व्यवस्थित करण्यात येतोय. तसंच जे वीट बांधकाम वगैरे आहे त्यालाही कॉन्क्रीटकरण करण्यात येत आहे. त्यासाठी येथे असलेले मजूर आपल्याला पाहायला मिळतात. तसेच हे ज्या ठिकाणी दगड वगैरे नाही आहेत त्या ठिकाणी हे असे गढीव दगड तयार करून इथे किल्ल्याला जे त्याचे गतवैभव आहे ते प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि ज्या ठिकाणी विटा वगैरे निघालेल्या आहेत त्या ठिकाणी नवीन विटा पुन्हा लावून त्याला कॉन्क्रीट केले जात आहे. येणाऱ्या थोड्या काळामध्ये हा किल्ला एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही माढा शहरामध्ये येत आहे तेव्हा ह्या किल्ल्याला तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, आजच्या ह्या भागामध्ये आपण येथेच थांबतोय. लवकरच भेटूया नवीन ठिकाणी नवीन भागामध्ये. धन्यवाद.